सामान्यकाळातील तेहतिसावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत स्वीकारणाऱ्या मुलांच्या पालकांची पहिली सभा घेताना मी सर्व पालकांना नेहमी आठवण करून देतो की आपल्या मुलांच्या बाप्तिस्मा साक्रामेंताच्या वेळी आपल्या बाळाचा दृढीकरण साक्रामेंत विधी होईपर्यंत त्या बाळाची आध्यात्मिक जडणघडण करण्याची, पोषक अशा आध्यात्मिक वातावरणामध्ये त्यांना वाढवण्याची आणि घडवण्याची, प्रभूची शिकवण, प्रभूची मूल्य त्यांना देण्याची, आपल्या मुलांची श्रद्धा आणि विश्वास बळकट करण्याची, मजबूत करण्याची जबाबदारी सर्वप्रथम बाळाच्या बाप्तिस्माच्या वेळी आई वडिलांनी स्वीकारलेली असते. तसे पती पत्नी म्हणून लग्न साक्रामेंत स्वीकारताना प्रभू येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीत पवित्र मिसा बलिदानामध्ये ख्रिस्त सभेला साक्षी मानून ते वचन देत असतात. मुलांची प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंताची आध्यात्मिक पूर्वतयारी करीत असताना अगदी पहिल्याच सभेमध्ये मी सर्व पालकांना सांगतो की या साक्रामेंताशी निगडीत सर्व बेसिक प्रेयर्स ज्या आहेत, मूलभूत प्रार्थना या शिकवण्याची जबाबदारी ही संपूर्णतः पालकांची आहे. आम्ही संडे स्कूलचे शिक्षक प्रथम फर्स्ट होली कम्युनियन स्वीकारणाऱ्या मुलांसाठी जे टेक्स्ट बुक धर्म प्रांतानं रेकमेंड केलेलं आहे ते शिकवणार आहोत. पालक म्हणून तुम्ही तुमची बेसिक रिस्पॉन्सिबिलिटी आहे मुलांना बेसिक प्रेयर्स शिकवण्याची, ही जबाबदारी तुम्ही पार पाडा. दररोज घरात मुलांसमवेत रोजरीची प्रार्थना करा. आम्ही मुलांना टेक्स्टबुकमधील लेसन शिकवण्याची जबाबदारी घेतो. याविषयी बोलताना मी पालकांना नेहमी सांगतो, मुलांची आध्यात्मिक जडणघडण करण्याची जबाबदारी ही धर्मगुरूंपेक्षा, धर्मभगिनींपेक्षा आणि संडे स्कूलच्या शिक्षकांपेक्षा पालकांची अधिक आहे. तुम्ही वेळ काढा, ॲडजस्टमेंट करा आणि मुलांना बेसिक प्रेयर्स शिकवा. मी नेहमी त्यांना सांगत असतो, प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत स्वीकारण्या अगोदर आपल्या मुलाला किंवा मुलींना सर्व प्रार्थना येणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे.
जे डिसेबल आहेत, विकलांग आहेत, मंदबुद्धीचे आहेत, स्लो लर्नर्स आहेत, त्यांचा अपवाद वगळता दुसऱ्या सर्वांना प्रार्थना आल्याच पाहिजेत. त्याशिवाय प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत देणं आणि घेणं हे योग्य नाही. बंधू भगिनींनो, मुलांमध्ये पालकांमध्ये भीती घालण्यासाठी, त्यांना घाबरवण्यासाठी अशा प्रकारच्या सूचना किंवा इन्स्ट्रक्शन्स मी देत नाही. तर या साक्रामेंताचं महत्त्व, या साक्रामेंताचं गांभीर्य लक्षात घेऊन पालकांनी दक्ष आणि सावध राहून साक्रामेंताची पूर्वतयारी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. याची जाणीव मी पालकांना अगदी पहिल्याच सभेमध्ये करून देतो. आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या हृदयामध्ये प्रथमच प्रभू येशू ख्रिस्त पवित्र कम्युनियनच्या रूपामध्ये प्रवेश करणार आहे. त्याची योग्य प्रकारे तयारी होणं अत्यावश्यक असतं. परमेश्वराविषयी आदरयुक्त भीती मनात आणि हृदयात असली की आध्यात्मिक गोष्टी श्रद्धावंतांच्या हातून अगदी सहजपणे घडू लागतात. त्यामुळे साक्रामेंताची पूर्वतयारी चांगल्या प्रकारे होऊ शकते. बंधूंनो आणि भगिनींनो, उपासना वर्षाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. आजच्या उपासनेतील वाचने प्रभू येशूच्या दुसऱ्या येण्याविषयी जाणीव करून देत आहेत. जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा या जगामध्ये वैभवाने मेघारूढ होऊन येणार आहे. परंतु ती घटका, तो क्षण, तो दिवस केवळ स्वर्गीय पित्यालाच ठाऊक आहे. दानियेलच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या वाचनामध्ये आपणास प्रतिकात्मकरित्या त्याविषयी सांगण्यात आलेलं आहे. The day of the judgement. लोकांचा कैवार घेणारा मोठा जो अधिपती, जो मिखाएल, तो उठेल. प्रभू येशू ख्रिस्त वैभवानं येण्याच्या बाबतीमध्ये हा संदर्भ आहे. कधी आली नाही तशी संकटे त्या समयी येतील. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की संकटे येऊन गेल्यावर त्या दिवसात सूर्य अंधकारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, आकाशातील तारे गळून पडतील आणि आकाशातील शक्ती डळमळतील. प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसऱ्यांदा येणं याचे हे संकेत आहेत, पूर्व संदेश आहेत. हे आपणास घाबरवण्यासाठी, आपल्यामध्ये दहशत आणि भीतीची भावना निर्माण करण्यासाठी नव्हेत.
परंतु या गोष्टी निश्चित घडणार आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसऱ्यांदा या पृथ्वीवरती आगमन होणार आहे हे विधिलिखित आहे. ज्यांचं वर्तन चांगलं असेल, they will be rewarded, आणि ज्यांचं वर्तन वाईट असेल, they will be punished. काय संदेश आपल्यासारख्या श्रद्धावंतांना आजच्या या प्रभू वचनाचा, की न्यायदानाला सामोरे जाण्यासाठी आपल्याकडून अपेक्षित असलेली पूर्वतयारी आपणापैकी प्रत्येकानं सिरियसली आणि गांभीर्यानं करायला हवी. प्रभूचं दुसऱ्यांदा वैभवानं येणं आम्ही गृहीत धरून चालणार नाही. We should not take for granted the second coming of Jesus. In fact, we need to prepare our minds and our hearts to face Jesus, to receive Jesus, to welcome Jesus on his second arrival on this earth. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त हे जग सोडून जाताना, त्या कालवारीच्या टेकडीवरती अखेरचा श्वास घेताना अशाच काही प्रकारच्या अनपेक्षित अशा गोष्टी घडलेल्या होत्या. मत्तय, मार्क, लूक लिखित शुभवर्तमानामध्ये आपणास त्या वाचावयास मिळतात. ज्याने हे पाहिलं, ज्याने ते अनुभवलं, पवित्र शास्त्रामध्ये या गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्तानं क्रुसावरती प्राण सोडला तेव्हा काय घडलं? सहाव्या तासापासून नवव्या तासापर्यंत देशभर अंधार पडला, सूर्याचा प्रकाश नाहीसा झाला. यरूशलेमच्या पवित्र मंदिरातील पडदा वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला. भूमी कापली, खडक फुटले, थडगी उघडली आणि निजलेल्या पवित्र जनामधील पुष्कळ जणांची शरीरे उठवली गेली. डोळ्यासमोर घडत असलेल्या आणि घडलेल्या गोष्टी पाहून येशूवर पहारा करणारे अत्यंत भयभीत झाले आणि त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, खरोखर हा देवाचा पुत्र होता. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त येण्यानं असंच काही विपरीत घडणार आहे, पण आपणास घाबरण्याचं आणि भिण्याचं कारण नाही.
अपेक्षित असलेली पूर्वतयारी आपण प्रत्येकानं सिरियसली केली, प्रभूला सामोरे जाण्यास, त्याचा स्वीकार करण्यास आपण नेहमी तत्पर, दक्ष आणि सावध असलो, आपण आपली आध्यात्मिक पूर्वतयारी व्यवस्थित केली तर या घटनेची कोणालाही भीती वाटणार नाही. आपली पूर्वतयारी असली म्हणजे प्रभूला सामोरे जाण्यास आपणापैकी कोणीही घाबरणार नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आप एक आई म्हणून, एक वडील म्हणून तो प्रभू परमेश्वर आपणापैकी प्रत्येकाला जाब विचारणार आहे. जी मुलं त्यांनी आपल्या हाती सोपवलेली आहेत त्यांची आध्यात्मिक जडणघडण एक आई म्हणून, एक वडील म्हणून आपण कशी करत आहोत? शिक्षणाबरोबर, करिअर बरोबर त्यांना ख्रिस्तही देणं हे महत्वाचं आहे. त्यांना प्रत्येक रविवारी न चुकता मिसाला आणणं, वर्षातून कमीत कमी तीन वेळेला कन्फेशनसाठी, प्रायश्चित्त घेण्यासाठी आपल्या सोबत त्यांना चर्चमध्ये घेऊन येणं, विधिसेवकांच्या ऑल्टरसवरच्या मिनिस्ट्रीमध्ये सहभागी होण्यास त्यांना प्रोत्साहन देणं, नियमितपणे संडे स्कूलला पाठवणं, दररोज रोजरीच्या प्रार्थनेमध्ये त्यांना सहभागी करून घेणं, बायबल वाचण्यासाठी त्यांना मोटिवेट करणं, प्रेरित करणं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, this is the prime responsibility of the parents. ही पालकांची अतिशय महत्वाची जबाबदारी आहे. न्यायदानाच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त आपणापैकी प्रत्येकाला याविषयी जाब विचारणार आहे. शिक्षणासाठी मुलाला अमेरिकेत पाठवलं की लंडनला पाठवलं, जर्मनीत पाठवलं की ऑस्ट्रेलियाला पाठवलं, हा प्रश्न प्रभू येशू ख्रिस्त आपणास विचारणार नाही. प्रभूचं वाक्य आहे, Let the children come to me, बालकांना माझ्याकडे येऊ द्या. आपण आपल्या मुलांना प्रभूजवळ आणण्यासाठी, प्रभूजवळ नेण्यासाठी, त्या प्रभूच्या जवळ ठेवण्यासाठी, विश्वासात श्रद्धेमध्ये वाढवण्यासाठी एक आई म्हणून, एक वडील म्हणून आपण काय प्रयत्न करतो आणि करत आहोत याविषयी प्रभूजी न्यायदानाच्या दिवशी आई वडील या नात्यानं आपणास नक्कीच प्रश्न विचारणार आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी, त्या परमेश्वराविषयी आदरयुक्त भीती आपल्या मनामध्ये असली तर आपण सर्वजण पूर्वतयारीला लागू. नाहीतर प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, अगदी शेवटच्या क्षणी प्रभू येशू ख्रिस्तासमोर उभे राहिले असताना आपली फजिती, आपली गफलत, आपली फसगत आणि आपली नामुष्की होणार नाही ना? माझ्या पुढून निघून जा, मी तुम्हास ओळखत नाही, असं प्रभू येशू ख्रिस्त माझ्या बाबतीत बोलणार नाही ना? यासाठी प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, पूर्व तयारी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. रोजच्या व्यवहारामध्ये, दैनंदिन कामकाजामध्ये, या वर्ल्डली अफेअर्समध्ये, या सेक्युलर वर्ल्डमध्ये व्यस्त राहून, रमून जाऊन, अगदी बिनधास्त आणि सुशेगात राहून चालणार नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या या दुसऱ्यांदा येण्याच्या त्या घटनेकडे, या आध्यात्मिक गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बंधू भगिनीनो, हे सारं घडणार आहे, हे निश्चितच होणार आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये आपणास सांगतो, हे सर्व पूर्ण होईपर्यंत ही पिढी पृथ्वीवरील मानव जात नाहीशी होणार नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, आकाश आणि पृथ्वी नष्ट होतील, परंतु माझी वचने नष्ट होणार नाहीत. आमेन.